बीड जिल्ह्यातला गुंड satish bhosale उर्फ खोक्याच्या दहशतीच्या ज्या प्रकरणाचा स्टोरी डॉट कॉमने पाठपुरावा केला होता ते प्रकरण आता अपेक्षित वळणावर पोहोचलंय. यातले अनेक तक्रारदार जे खोक्याच्या विरोधात पुढे आले होते ते ढाकणे पिता पुत्रांवर खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता मागे सरकलेत आणि हीच संधी साधून खोक्याही समोर आलाय. ज्या खोक्याने दोनशे पेक्षा जास्त हरणांची कत्तल केली आहे त्याच्या घरात पुरावे सापडलेत, पण त्याच्यावर वन विभागाने अजूनही कोणतीही कारवाई केलेली नाहीये. तर दुसरीकडे आपण सामाजिक कार्यकर्ते असल्याचं सांगत पुराव्यांसह पोलिसांसमोर जाणार असल्याचंही खोक्याने जाहीर केलं. खोक्याने पोलिसांसमोर जाण्याआधी मुलाखत देऊन पोलीस दलाचं कसं हसू केलंय. शिरूर तालुक्यात खोक्याच्या दहशतीचे बळी असलेले तक्रारदार आता परत कसे मागे हटलेत आणि बीड जिल्ह्यात वाल्मिक कराडांच्या पावलावर पाऊल टाकणारी दहशत माजलगाव पासून ते आष्टीपर्यंत कशी आहे त्याची ए टू झेड स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा आणि फेसबुकवर फॉलो करा. satish bhosale विरोधात ढाकणे पिता पुत्रांनी तक्रार दिल्यानंतर एफ आय आर झाला आणि satish bhosale फरार झाला. या प्रकरणाचे व्हिडिओ समोर असल्यामुळे खोक्याचा तुरुंगातला मुक्काम वाढणं अपेक्षित होतं, पण स्वतःच्या बचावासाठी आधी ढाकणे पिता पुत्रांवर गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल होताच satish bhosale समोर आला. रायमोहा गावातील एका सहकाऱ्यामार्फत आधी त्याने स्वतःची गाडी पोलिसांच्या ताब्यात दिली. ही तीच गाडी आहे ज्यावर विधान भवनाचा प्रवेश पास आहे, जो आमदाराच्या शिफारसीने मिळतो तो लावण्यात आलेला आहे आणि तालुक्यात याच गाडीतून दहशत माजवली जाते. गाडी पकडल्यानंतर पोलिसांनी याच गाडीवरचा आमदाराचा लोगोही फाडून टाकला. एका सहकाऱ्यामार्फत ही गाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली आणि खोक्याने समोर येण्याचं जाहीर केलं. walmik karad पुण्यात ज्या पद्धतीने सरेंडर झाले होते अगदी त्याच स्टाईलमध्ये खोक्यानेही आत्मसमर्पणाची तयारी केली. खोक्याने मुलाखत दिल्याने तो निर्दोष सिद्ध होणार नाही, मात्र तक्रारदारावरच गुन्हा दाखल करणे आणि फरार असतानाही माध्यमांना मुलाखती देणे यामुळे खोक्याची दहशत काय आहे ते तालुक्याने पुन्हा एकदा पाहिलं आणि त्याच्या विरोधात जे तक्रारदार पुढे सरसावले होते त्यांनी आता माघार घेतली आहे. शिरूरच्या एका महिलेने आपला मुलगा खोक्याने तीन महिन्यांपासून गायब केले अशी तक्रार दिली होती. त्या महिलेचं आता म्हणणं आहे की माझ्या मुलाचा आणि माझा संपर्क झालाय आणि खोक्याचा या प्रकरणाशी काही संबंध नसल्याचं त्या महिलेने सांगितलंय. आता या प्रकरणात माझी काही तक्रार नाहीये, मला यावर विचारू नका असं या महिलेचं म्हणणं आहे. शिरूर मधल्याच एका गाळेकर कुटुंबाचं आधी असं म्हणणं होतं की आमच्या मुलाने खोक्याच्या दहशतीमुळे आत्महत्या केली आहे, पण आता या कुटुंबानेही पुढे येण्यासाठी नकार दिलाय.
सतीश भोसलेची माणसांमध्ये दहशत आहेत, पण वन्य प्राण्यांमध्ये त्याच्या असलेल्या दहशतीचे पुरावे वन विभागाने जप्त केले होते आणि यावर पुढे फार कारवाई झाली नाही. याच वन विभागाने अजून त्यांच्या जागेत खोक्याने बांधलेलं ग्लास हाऊसही पाडलेलं नाहीये. बावी गावातल्या ज्या शेतात खोक्या आणि त्याचे साथीदार हरणांची शिकार करायचे त्या भागात आता हरणांचे कळप येणं जवळपास बंद झालंय, कारण त्या परिसरातले हरण संपून गेलेत. खोक्याचा सर्वात आधी एक व्हिडिओ समोर आला होता ज्यात तो अमानुष पद्धतीने एका व्यक्तीला मारहाण करत होता. बॅटने ज्यांना मारहाण केली त्यांचं नाव कैलास वाघ असं होतं. पण प्रकरण निपटल्यावर तुझं काय करायचं ते पाहतो अशी धमकी अजूनही फोनवर येत असल्याचं कैलास वाघ यांचं म्हणणं आहे. खोक्याने या संपूर्ण प्रकारात पोलिसांचा हसू तर केलाय, पण बीड जिल्ह्यात सगळीकडे सारखीच परिस्थिती कशी आहे तेही समोर आलंय. walmik karad यांच्या दहशतीविरोधात बोलणारे sandip kshirsagar, suresh dhas आणि prakash solanki यांच्या संबंधितही दोन तीन व्हिडिओ गेल्या काही दिवसात समोर येत आहेत. suresh dhas यांच्या कार्यकर्त्याची दहशत तर महाराष्ट्र पाहतोय, मात्र prakash solanki यांचं माजलगावमधील एक प्रकरण समोर आलंय. सोळंके यांचा राईट हँड म्हणून ओळख असलेल्या कार्यकर्त्याने दुकानात घुसून एका व्यक्तीला मारहाण केली होती. या व्यक्तीची दहशत एवढी आहे की गुन्हा दाखल होऊनही पोलिसांनी त्याला आजपर्यंत अटक केलेली नाहीये. विशेष म्हणजे त्या व्यक्तीचा जामीन अर्ज हायकोर्टापर्यंत फेटाळण्यात आलाय. सोळंकेंचा हाच कार्यकर्ता एका महिला तहसीलदाराला पोलिसांसमोर शिवीगाळ करताना धमकी देताना दिसतो, त्याचा व्हिडिओ समोर आला. मात्र त्याची दहशत एवढी आहे की या तहसीलदाराने साधी तक्रार नोंदवण्याचंही धाडस केलं नाही. बीडमधला ताजा प्रकार म्हणजे sandip kshirsagar यांच्या एका कार्यकर्त्याने शोरूम मॅनेजरला मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर एका तहसीलदाराला धमकावल्याची कॉल रेकॉर्डिंग समोर आली. हे सगळे तेच लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी स्वतःच्या बीड जिल्ह्याचा बिहार आणि सिरिया झाला याची ओरड गेल्या तीन महिन्यांपासून उठवली होती. अर्थातच कार्यकर्ते काय करतात हे अनेकदा नेत्यांना माहीत नसतं, मात्र नेत्यांना जेव्हा माहीत होतं त्यानंतर हे कार्यकर्त्यांना पाठीशी घातलं तर त्यात ही चूक नेत्यांचीच आहे. walmik karad यांना बळ दिल्याचा परिणाम म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्याची वेळ आली. walmik karad यांची अशीच दहशत होती. गुन्हा घडल्यानंतरही तक्रारदार पुढे येण्याचं धाडस करत नव्हते. ज्या महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा संबंध वाल्मिक कराडांशी सुरेश धसांनी जोडला, त्या महादेव मुंडेंचं प्रकरण धसांनी आरोप केल्यानंतर पहिल्यांदा पुढे आलं आणि चौकशी सुरू झाली. पोलीसही walmik karad यांचंच ऐकायचे आणि आरोपी समोर असला तरी त्याला अटक करत नव्हती, अशी परिस्थिती prakash solanki, suresh dhas यांनी समोर आणली होती, ज्यात sandip kshirsagar सुरुवातीपासूनच भूमिका मांडत होते. जे walmik karad करत होते ते थोड्याफार फरकाने महाराष्ट्राला नैतिकता शिकवणारे हे सर्वच नेते करतायत अशी उदाहरणं बीड जिल्ह्यातून समोर येत आहेत. माजलगावमधील सोळंकेंच्या कार्यकर्त्यावर गंभीर गुन्हा दाखल असून तो पोलिसांसमोर फिरतोय. suresh dhas यांचा कार्यकर्ता जो फरार आहे तो मुलाखती देतोय. sandip kshirsagar यांनी स्वतः एका तहसीलदाराला धमकी दिल्याची कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे. या सर्वांनी धनंजय मुंडेंना दहशतीमुळे राजीनाम्याची मागणी केली होती. बीडमधील वरिष्ठ पत्रकारांच्या मते walmik karad यांनी जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघात स्वतःची एक यंत्रणा तयार केली होती.
आणि एकाही स्थानिक आमदाराचं तिथे काहीच चालत नव्हतं. प्रत्येक तहसीलदारापासून ते पोलीस स्थानकाच्या प्रमुखापर्यंत walmik karad यांचीच माणसं होती. त्यात walmik karad देशमुख प्रकरणात सापडले आणि सगळे आमदार वाल्मिक कराडांच्या विरोधात एकत्र आले. सध्या जिल्ह्यात ना धनंजय मुंडे लक्ष देत आहेत ना पंकजा मुंडे. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघातले लोक नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या गुंडगिरीला वैतागल्याचं चित्र आहे. बीडच्या या गुंडगिरीवर तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.